नमस्कार मित्रांनो, तर योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्याला गुड मॉर्निंग. आणि आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार, त्या श्रावण सोमवारच्या माझ्या सर्व फॅमिलीला माझ्याकडून हार्दिक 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 शुभेच्छा. माझ्या सर्व फॅमिलीची संकट दुःख दूर करो ही महादेवाच्या चरणी प्रार्थना असेल तुमच्यासाठी. तर मित्रांनो, चहा पाणी झालं का? माझं ना आंघोळ झाली, हे कपडे धुवून काढले तिकडं. बघा इकडं कपडे पॅन्टी तिकडं टाकले धुवून. धुवून झाले. जरा काल लांब फिरायला गेलतो, फिरायला म्हणजे कामासाठीच गेलतो, त्याच्यामुळे जरा सर्दी डोकं झाले, जरा थोडं भिजलो होतं पावसात. तर तुमचं चहा पाणी झालं का? आज काय सगळ्यांचा सोमवार असेल आणि मी चाललो आहे महादेवाच्या मंदिरात. तर आज शिवामूठ तांदूळ व्हायच्यात पहिल्या श्रावण सोमवारी. तर दूध आणले थोडं शेजारीच्यातनं, आता बेल घ्यायचा उरवाच्यातनं जाताना आणि महादेवाच्या पिंडीला वाहून यायचं. तर चला मग आरती ही ना घ्यायचं. इकडं टाकलेत कपडे धुवून सगळे. चहा नाही केलो अजून, चहा प्यायली म्हणलं परत. आता जाऊन येतो महादेवाच्या देवळात. चला तुम्हाला दाखवतो महादेवाच्या आमच्या पिंड, महादेवाचं मंदिर कसं आहे कसं नाही ते. सर्दीनं जरा डोळ्यातनं पाणी येते. तर चला मग आपण जाऊ महादेवाच्या मंदिरात, बघूया तिथे गेल्यावर अजून. आपल्या महादेवाच्या मंदिरात तर श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवार, श्रावण सोमवारच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि त्यात अधिक भावाचा उपास उद्या पंचमी, त्याच्या पण हार्दिक शुभेच्छा. तर आपण महादेवाची पूजा करूया. कशी कशी बघूया, कशी कशी आमची भोळ्या भक्तीनं. होय शाल मावशी. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. तर आमच्या महादेवाचं मंदिर पण लय जागृत मंदिर आहे. आज भावाचा उपास बी आहे आणि श्रावण सोमवारी बी आहे. राहते शिंगणापूरच्या जवळ होतं. गेलेलो. अशा आपण दुधाने गाया, दुधाने आणि अभिषेक केलाय आता.
ही बी आहे का माझ्या कपाळात? तर आज महिन्याचा पहिला सोमवार आहे, तर आज तांदळाची शेवा मुठ व्हायची आहे. आज तांदळाची शेवा मुठ. बेल थोडाच दिला गुरुजी मावशी. बेल. बेल फुलं वाहून झाली. आपण खडी साखरेचा नैवेद्य दाखवतो. इकडं नागनाथ महाराज आहेत, इकडं गणपती बाप्पा आहेत.
आरती घे. ओम नमः शिवाय. नमः पार्वती पते शिव हर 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 महादेव. श्री गणेशाय नमः. वक्रतुंडाय नमः. एकदंताय नमः. मंगलार्तिगम्य सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नासी निर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सिंदूर वट सिंदूरासी कंठे झळके माळ मुक्ता फळासी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सरणे मात्रे माणी कामना स्फूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशोरा हिरे झळित मुकुट शोभतो वरा ऋणझुणते ने पुरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सरणे मात्रे मान कामना स्फूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फलेवर रंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना दाश्रमाचा वाटपाहे सजना संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सरणे मात्रे मान कामना स्फूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषेकंठ काळा त्रिनेत्री जोळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा तेथून जळ निर्मळ वाहे जोळजोळा. जय देव जय देव जय शिवशंकरा करा आरती ओ वाळू तुझ पुरपुट ओ वाळू तुझ पुरपुर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नेवी निशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतीचे धन शीतकंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा वेलळा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा. आरती ओ वाळू तुझ ओ वाळू तुझ बरोबर गौरा. जय देव जय देव. दैत्य सागर मंथन पै केले, दामाजी अवचित हल हल जेवतले, ते तू आसुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू तुझ वाळू तुझ बरोबर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फळन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मनोकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटिळक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय शिव करा. आरती ओ वाळू तुझ ओ वाळू तुझ बरोबर गौरा. जय देव जय पार्वती पते शिव हर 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 महादेव.
शंभो शिव पार्वती हर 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 महादेव. देव दत्त अवधूत चिंतन. कस टाकायचं? सावकाश. लाईट गेली ती. चला मित्रांनो, मग आमची महादेवाची पूजा झाली. कशी वाटली आमच्या इथली महादेवाचं मंदिर तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण दर्शन घ्या. आणि परत एकदा सर्व फॅमिलीला श्रावण सोमवारतल्या पहिल्या सोमवारच्या आणि भावाच्या उपासाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या संसार परपंचातलं दुःख दूर, विघ्न दूर करो, हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना असेल. शंभो शिव पार्वती हर हर
हर महादेव.
चला मित्रांनो, कसा व्हिडिओ वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. चला आता आमची महादेवाची पूजा झाली आणि आम्ही घरी चाललोय. तर कुणाला बांगड्या भरायच्या असतील तर इथं आमच्या शोभात आहे बांगड्या भरती या. हे बघ, भरती बांगड्या. मला मावशी भरल्या का? आणि ही बांगड्या हातातल्या एवढ्या मोठ्या काय काढायच्या का ह्या सगळ्या? मग बघा मला मावशीला किती बांगड्या येतात. हो का, अजून भरायचं म्हणते गई बाय. हो का, चांगले आणले बांगड्या. तर भरायला कोणाला यायचे असले तर आमच्या शोभाताई भरती बांगड्या. पंचमीचा मटेरियल भरलाय, तर येऊ शकता तुम्ही भरायला. जाऊ का मला मावशी मग? इकडं आमच्या तर गुरवीन मावशीचं घर आहे, इकडं बेल बिल देतात इकडं. हो का, हे आमच्यात आहे त्या गुरवीन मावशी. इकडे बेल असतो, मी इथनंच बेल न्याला होता. हे घे, आंघोळ केली नव्हती, आता केली काय आंघोळ? होतं आंघोळ केली काय?
सारखी आजारीच असते हो, काय करावं, सर्दी.
आज जरा ही झाली या, सुकल्यावनी झाली या. तो ती कशी हसते बघा.
थंडीचं वातावरण आहे हो.
काय?
बसा म्हणा, मला चहा पिऊन जावं.
चहा आता नको, लय उशीर होईन. जायचंय त्या हे नागोबा नरसोबा न्यावं लागेल का अजून?
कसं बघतंय का?
काय शेम पप्पावर आहे चेहरा.
हा, भीती वाटते.
अं?
वाटते बोलल्यावर आवडत नाही का?
को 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 तुला खडी साखर यातली घ्यावं, खडी साखर पिशवीत आहे ह्या.
अमृता घे का, मी के तेल लावलंय केसाला. दिसतात त्यांना, त्याला एक सार.
चाललोय पूजाचं ताट घेऊन घरी आता. आमची पूजा झाली महादेवाच्या मंदिरातली. आणि हे बघा पतंग उडवतोय. हो का, हो का, हो का. हे कुठं आहे पतंग तुझी? हो का, बरोबर पतंग उडते, दिसत नाही मला सूर्याने. हे मी नेऊ का पतंग र? हो काय र, देखील का मला? ए सवा त्या पतंग घ्यायची का? हा आला का? धर की लवकर, धर धर की, धर की पतंग. पप्पाच उडवतोय, तुला द्यायची सोडून. <laughs> झालंय दर्शन आता. आणि तुमच्याकडच्या भागात महादेवाची पूजा अशी करतात का? आमची भोळी भाबडी भक्ती तुम्हाला आवडली का सांगा. आणि कमेंटमध्ये श्रावण सोमवार आहे, नक्कीच हर हर महादेव लिहा. चला मित्रांनो, मग येता येता दाखवलं तुम्हाला काय. आणि व्हिडिओ योगेश भाऊचा आवडला तर नक्कीच कमेंट करा, हर हर महादेव लिहा. चला मित्रांनो, कुठनं कुठनं बघितला महादेवाचं तीर्थ, कुठल्या कुठल्या भागात बघायला मला नक्कीच सांगा, यायचं मला पण. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.